हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. झाला का सगळ्यांचा नाश्ता? सगळ्यांना संकष्ट चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे बघा, देवपूजा करून झाली, चहा वगैरे झाला, नाश्ता नाही केला. पाणी वगैरे भरून बाकी सगळं कामावरून झाले, फरशी, कपडे. फक्त आता इकडं पाणी गरम करायला ठेवले, इकडं शेंगदाणे भाजून घेतले, खिचडी करायची. समृद्धीच्या पप्पांचा चतुर्थी असते ना, म्हणजे आज उपवास आहे, त्याच्यामुळं मग खिचडी बनवायची. ते अजून आल्या नाहीत काय नाईटवरून, नाईटला गेलते ते. आज ट्रेन लेट झाली का काय, लेट टाईम झाला, येतील थोड्या वेळात. तर चला, काय नाही म्हणलं आज सकाळ सकाळ शूट घ्यावा. तर रात्री मी बाळाचं डेकोरेशन म्हणजे सातवा महिना कंप्लीट झालेला फोटोशूट केलं होतं, म्हणजे काढले होते फोटो. तुम्हाला मी ब्लॉगमध्ये परत टाकेलच तो व्हिडिओ, मग सांगा कसा वाटतो कमेंट करून. तर चला खिचडी बनवून घेते. सकाळ सकाळच, परत त्यांना आल्यानंतर आंघोळ वगैरे करतील, नाश्ता खिचडी करतील आणि नंतर झोपतील. बघा इकडं पुरीचं पण दाखवतो तुम्हाला. श्रीशा आमची श्रीशू तशी का करते? श्रीशा आणि समृद्धी दोन्ही दोघी पण पारुश आहेत. त्यांना आंघोळ घालते, त्यांना सकाळ सकाळ गार पण लागत होतं म्हणून नाही घातलं. आता वाजले ते सव्वा नऊ, आता येतीलच ती. पाणी गरम करायला ठेवलं, जर नाही लवकर आलं तर मग समृद्धीला आंघोळ घालीन, नंतर दुसरं पाणी गरम करताना ठेवीन. श्रीशा आमची बघा खरं बरं केस पकडले ते, नको केस बाळ पकडू. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, कसा वाटतोय ते. बाळो श्रीशा, चला नंतर बोलते. हे बघा चाललंय माझं डेकोरेशन करायचं. डेकोरेशन करायला मी घेतली होती बाजरी थोडीशी, तांदूळ आणि आपल्या झाडाची पानं घेतलेली, कांदे घेतलेले घरात होते ते घरातल्या सामानातच म्हणलं करावं, कसं वाटतंय बघावं. पण डेकोरेशन लय मस्त झालं, तुम्ही लास्टला बघाच. हे बघा इकडून असे चार चार हे मांडले, पानं मांडले कोपऱ्यावरती, तिथं श्री झोपायची ना श्रीशाला तिथं.
म्हणून त्या इकडं असे चार पानं मांडले आणि मध्ये एक असा कांदा मांडला, ते फुलागत वाटत होतं वरतून. आणि तिथं हे काढलं हार्ट आणि हार्टमध्ये सेवन लिहिलं. समृद्धी मला मध मधनं म्हणून म्हणत होती, अगं तू इकडं बघून बोल ना. तिला दिलं तर शूटिंग करायला. ते काय श्रीशावर टाकली झोळी चोपायला आणि मी अलीकडे बसली सरकून. आणि तिला समृद्धीने घेतला होता कॅमेरा, ते शूट करत होती समृद्धी. चला बघा लास्टपर्यंत कसं वाटतंय डेकोरेशन. मस्त वाटत होतं, तरी पण तुम्ही सांगा सगळ्यांनी कसं वाटतंय ते डेकोरेशन. इथं सात मांडलं केलं काढलं मध्ये आणि तिकडं आता कड्याला बाजरी थोडी माझ्याकडून सांडली होती, ते म्हटलं गोळा करून टाकावे. इथं म्हणजे दुसरी डिझाईन काढत होती मी, पण ती काय एवढी व्यवस्थित वाटली नाही, चांगलं वाटत नव्हतं. त्याच्यामुळं मग मी काय केलं, ती काढली आधी सगळी व्यवस्थित मस्त अशी. म्हणलं असं खाली गोल काढावं दोन आणि मध्ये बाजरीचं एक असं तीन गोल काढावं होतं, वर बी थोडी डिझाईन काढावी असं मला वाटत होतं, छान वाटेल ते. म्हणून मी आपली ती हळूच नाजूक अशी काढत होती गोल गोल, पण ती काय व्यवस्थित वाटलंच नाही, काहीतरीच वाटायला लागलं ते. म्हणून मग मी काय केलं, परत ते सगळं हे केलं, आधी काढलं पहिल्यांदा नीटनेटकं व्यवस्थित आणि परत न सगळं पुसून टाकलं, काय व्यवस्थित वाटत नाही म्हणून ते चांगलं वाटत नव्हतं. हे असं सिम्पल छान वाटत होतं. त्याने सगळा शो जात होता सगळा, मी खाली काढलं होतं त्याने असं गोल गोल काढलं होतं आणि मध्ये एक गोल काढायचा होता बाजरीचा, त्याच्यामुळं बघा तुम्ही मी कशी काढते दाखवते तुम्हाला. सिम्पल आपलं घरी होते त्या मध्ये मग बाजरीने काढणार होती, पण बाजरी का नाही ती लईच फेंट वाटत होतं ना. साडी पण साडी पण पोपटी कलरची होती आणि ती बाजरी पण हिरवी, त्याच्यामुळे ती कसं झालं मॅचिंग हो म्हणजे ओळखू येत नव्हतं एवढं. हे तर आली माझ्याकडे समृद्धी दाखवायला बघा आता, पण ती काय व्यवस्थित वाटतच नव्हतं. बघा ना कसं दिसतंय. <laughs> समृद्धी किती मोबाईल फिरवती बघा, सगळ्यात नाचून आली. <laughs> ती दिसती काचात म्हणून तिकडं दाखवती, बघितलं का? समृद्धी बी लय हुशार झाली आहे, तिकडं ते काचा दिसत होती म्हणून दाखवती, बघितलं का तुम्हाला तिने मोबाईल घेतलाय म्हणून. तर चला बघा फायनली सगळं डेकोरेशन झालंय. कारण बघा आता मी तिथलं ते पुसलं दोन्ही पण, ते काय व्यवस्थित वाटत नव्हतं, काढलेलं गोल गोल पुसून टाकलं. आणि इकडं बघा तिकडं दोन असे कांद्याचे हे करून घेतले, फुलं काढून घेतली आणि तिकडं असे पान मांडलं आणि पानावरती पण एक एक फुल मांडलं, असं म्हणजे कांदा मांडला, म्हणजे ती असं पान असल्यागत वाटावी ती. तर बघा कसं वाटतंय. तिथं बाहुली मांडली आपली, म्हणजे नुस नॉ ठेवली नॉर्मल शिशा उठेपर्यंत, कारण शिशा झोपली होती.
तर बघा फायनली सगळं आपलं डेकोरेशन तयार झालं आहे. हे बघा असं दिसतंय वरतून. श्रीषा झोपली होती, मग आता श्रीषा उठेपर्यंत वाट बघायची होती, त्याच्यामुळं म्हणलं चला आता तुम्हाला दाखवते आणि बसते थोड्या वेळ श्रीषा उठेपर्यंत. आणि मग श्रीषा उठल्यानंतर मग फोटो वगैरे काढून मग म्हणलं दाखवा तुम्हाला. तर हे बघा कसं वाटतं डेकोरेशन, असं दिसतंय वरतून, मस्त वाटत होतं बरं का. आणि तुम्ही सांगा आता कमेंट करून कसं वाटतंय ते. घरच्या साहित्यामध्ये आपलं साधं सोपं सिंपल असं केलं डेकोरेशन. बघा असं वरतून असं दिसतंय प्लेन केल्यावर. तर चला मी आता श्रीषाला उठवती आणि तिला म्हणजे हे करते, पण नाही नसती उठली ती, तिला हे करायचं आहे, झोपली होती निवांत. तिला उठवून मग कपडे हे घालून नंतर दाखवते तुम्हाला. तर चला, हे बघा आता श्रीषा सगळी पूर्ण तयार झाली, कपडेही घालून मस्त अशी गन पावडर करून छानपैकी, है ना बाळा? बाळा आमचं उठलंय झोपेत ना आता, ती काय माहिती बसावले, मी वॉइस ओव्हर देते ना, ऐकते ती. तर बघा कशी वाटते श्रीषाचा लुक. कपडे तिच्या मामाने घेतल्यात गावाला गेलतो त्यावेळेस. बघा कशा हसतीया, झोपेत होती ना, जा म्हणजे असं फोटो काढताना तर जांभळ्यात देत होती, म्हणजे झोपेत होती, पूर्ण झोप झाली नव्हती तिची त्याच्यामुळं. तर बघा हो काही असं दिसतंय. मी श्रेषाचं बरंच फोटो काढलं, मी श्रीषाचं बसून पण काढलं आणि तिला बसवली होती, पण मागं पडली अशी कलांडली, ती लागली रडाय परत न. कशी शांत करून मग ह्याच्यावर मांडली, डोक्याला लागलं त्याच्या, अशी खाली पडली, बसवली तिला. तुला अजून साव सावरत नाही एवढा, त्याच्यामुळं बाहेर कोणतरी बडबड करतंय. तर चला कसा वाटतो आपला व्हिडिओ. ही बाहेर मी वाईटवाली डिझाईन काढत होती, पण ती काय एवढी व्यवस्थित वाटली नाही, मग परत मी ती हे केलं, कांदा घसरला. <laughs> तर चला कसं वाटलं आमचं कांद्याचं, तांदूळ आणि बाजरीचं डेकोरेशन नक्कीच सांगा कमेंट करून. साधं सोपं सिंपल. आणि श्रीषा कशी वाटते आमच्या श्रीषाचा लुक कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करत जावा, कमेंट करा आणि आपला व्हिडिओ शेअर करत जावा सगळ्यांनी. आणि प्लीज आपल्या सा चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा प्लीज. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज सगळ्यांनी, सबस्क्राईबची खूप गरज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.